Hi friends, welcome to my channel. आज आपण बनवत आहोत ओल्या तुरीच्या दाण्यांची आमटी. अगदी झटपट होते आणि खूप कमी साहित्यातसुद्धा. त्यासाठी मी इथे दाणे घेतले आहेत. इथे मी पाणी गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये आपण तुरीचे दाणे घालून घेऊयात. मी असं भांड्यामध्ये शिजवून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. इथे मी एका पातेल्यामध्ये 1 चमचा तेल घालून घेतला आहे. आमटी बनवण्यासाठी आपण फोडणी घालून घेऊयात. इथे मी मोहरी, जिरं, लसूणच्या 3-4 पाकळ्या आणि कढीपत्ता घालून घेते आहे. सर्व मिक्स करून घेऊयात. मी तुरीचे दाणे भांड्यात शिजवून घेतलेत. शिजवण्यासाठी मला मीडियम फ्लेमवरती एक 10 मिनटं लागलीत. कुकरमध्ये सुद्धा छान शिजले जातात. आता इथे मी फोडणीमध्ये कांदा घालते आहे. कांदा परतून घेतल्यावर त्यामध्ये टोमॅटो घालून घेऊयात. कुकरमध्ये दाणे जरा जास्त शिजले जातात, त्यामुळे मी भांड्यातच दाणे शिजवून घेतले आहेत. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि जे आपण तुरीचे दाणे शिजवलेले असतात ते पाणी आपण आमटीसाठी यूज करणार नाही आहोत, त्याने तुरट चव येते. इथे मी एक छोटासा बटाटा घालणार आहे आणि तुरीचे दाणे घालून घेऊयात. हे दाणे व्यवस्थित मी शिजवून घेतलेले आहेत. इथे मी 1 चमचा कोल्हापुरी लाल तिखट घालते आहे, त्यामुळे मी कोणत्याही प्रकारचा गरम मसाला इथे वापरणार नाही आहे. तुम्ही जर नॉर्मल तिखट वापरत असाल तर 1 चमचा गरम मसाला घालू शकता. ते झाकण ठेवून आपण थोडंसं पाणी घालणार आहोत आणि वाफेवरती बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. आपण बटाटा शिजवलेला नव्हता, तर पाहूयात बटाटा शिजलेला आहे का. छान तेल पण सुटलेलं आहे, पाहू शकता. बटाटा व्यवस्थित शिजलेला आहे आणि आपलं लाल तिखटसुद्धा शिजलेलं आहे. ह्यामध्ये आपण आता गरम पाणी घालायचं आहे आणि तुम्हाला जितकी पातळ आमटी हवी असेल तितकं पाणी घालायचं आहे. खूप जास्त पातळ नाही करणार आहे, म्हणजे खूप जास्त पाणी नाही वापरणार आहे मी इथे, कारण इथे आपण कोणत्याही प्रकारची ग्रेव्ही वापरलेली नाही आहे, म्हणजे कोणताही मसाला वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा ही आमटी खायला खूप टेस्टी लागते. आमटीला छान उकळी आलेली आहे आणि झटपट होणारी आमटी आहे. तुम्हीही नक्की बनवून पहा आणि आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.